हिंगणघाट येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा भव्य विजयादशमी महोत्सव संपन्न. हिंगणघाट, तालुका वर्धा येथे विश्व हिंदू परिषद व बजरंग दल तर्फे विजयादशमी महोत्सवाचं आयोजन अतिशय भव्य, दिव्य आणि शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आले. हिंदूंच्या परंपरेप्रमाणे शौर्य, पराक्रम आणि धर्मनिष्ठेचे प्रतीक असलेला शस्त्रपूजन व रावण दहन सोहळा हा कार्यक्रम उत्साह, जोश आणि भक्तिभावाने पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून परमपूज्य महंत भागीरथी महाराज यांनी मार्गदर्शन केले. आपल्या प्रभावी भाषणातून महाराजांनी आजच्या हिंदू समाजातील ऐक्य, संघटन व जागृतीचे महत्त्व अधोरेखित केले. धर्मरक्षणासाठी सज्ज राहण्याचं व सनातन संस्कृतीच्या जपणुकीचं आवाहन करताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि भगवान राम यांच्या आदर्शांचा उल्लेख करून हिंदू समाजाला प्रेरित केले. यावेळी हिंगणघाट विधानसभेचे आमदार समीर कुणावार, महंत सुरेश शरण शास्त्री महाराज, माजी आमदार राजू तिमांडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष सुधीर कोठारे, विहिप वर्धा जिल्हा उपाध्यक्ष देवानंद धुर्वे, माजी नगराध्यक्ष प्रेम बसंतांनी, माजी नगराध्यक्ष निलेश ठोंबरे, माजी नगर उपाध्यक्ष गुड्डू शर्मा, माजी नगर उपाध्यक्ष चंदू मावळे, माजी नगर उपाध्यक्ष जितेंद्र कुकसे, हिंगणघाट प्रखंड विहिप अध्यक्ष सुरेंद्र आगरे, हिंगणघाट नगर अध्यक्ष गजानन मयासे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. शस्त्रपूजन सोहळ्याला प्रचंड उत्साह होता. पारंपरिक पद्धतीने शस्त्रांची पूजा करण्यात आली. सामूहिक घोषणाबाजी केली. जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. विशेष म्हणजे या कार्यक्रमात नागपूर येथील कलाकारांचे नृत्य आणि हिंगणघाट येथील सुतवणे कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांची रामलीला कार्यक्रमांनी उपस्थितांना मोहून घेतले. संध्याकाळी झालेल्या रावण दहन कार्यक्रमाला तर हजारो नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. रावणाचे प्रतिकात्मक दहन करून अन्याय, अधर्म आणि दुष्ट प्रवृत्तींचा अंत आणि धर्म, सत्य व न्यायाच्या विजयाचा संदेश देण्यात आला. प्रचंड आतिषबाजीमुळे हा सोहळा लक्षवेधी ठरला. या कार्यक्रमाला सुमारे 12,000 नागरिकांची उपस्थिती होती, ज्यामध्ये महिला, युवक, बालक व ज्येष्ठ नागरिक यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. एवढ्या मोठ्या संख्येत एकत्र आलेल्या हिंदू बांधवांनी समाजातील संघटन शक्तीचे दर्शन घडवले. कार्यक्रमात विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे स्थानिक तसेच जिल्हा पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. आयोजनात तरुण कार्यकर्त्यांचा सहभाग विशेष उल्लेखनीय होता. या कार्यक्रमाला वर्धा जिल्हा सहमंत्री शरद कोनप्रतिवार, वर्धा जिल्हा धर्मप्रसार प्रमुख अजय भोग, विहिप वर्धा जिल्हा विमर्श प्रमुख सचिन धारकर, विहिप गौरक्षा सहप्रमुख अनुकूल कोचर, वर्धा जिल्हा बजरंग दल सुरक्षा प्रमुख प्रशांत तिवारी, वर्धा जिल्हा विहिप सेवा विहिप सहसेवा प्रमुख ओमप्रकाश मस्कर, हिंगणघाट प्रखंड मंत्री देवा वाघमारे, सहमंत्री अतुल सूर, सहमंत्री प्रमोद टिपले, रोशन चंदनखेडे, अतुल त्रिवेदी, संजय कडू, शंकर गेडेकर, संतोष बघेल, धर्मा जोशी, कैलास सूर्यवंशी, बजरंग दल हिंगणघाट प्रखंड संयोजक दीपक शर्मा, सहसंयोजक हर्षल लाखे, सहसंयोजक आशिष झिलपे, सागर चांगलाणी, योगेश नासरे, नयन दंडवते, भुवन तिवारी, राम कोण प्रतिवार यांच्या मेहनतीमुळे संपूर्ण कार्यक्रम अनुशासित आणि यशस्वीरित्या पार पडला. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना अतुल त्रिवेदी तर कार्यक्रमाचे संचालन शरद कोणप्रतिवार यांनी केले. या प्रसंगी आयोजकांनी उपस्थित जनतेचे मनपूर्वक आभार मानले आणि हिंदू धर्माच्या एकतेसाठी, संस्कृतीच्या जतनासाठी आणि राष्ट्ररक्षणासाठी सर्वांनी सातत्याने प्रयत्न करण्याचं आवाहन केले. हिंगणघाटातील हा भव्य दिव्य विजयादशमी महोत्सव खऱ्या अर्थाने हिंदू समाजाच्या ऐक्य, उत्साह आणि पराक्रमाचे प्रतीक ठरला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी वर्धा जिल्हा प्रतिनिधी बंडू कोसरकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.